जनतेने आम्ही केलेल्या कामाची पोचपावती दिली. एकनाथ शिंदे. महाराष्ट्रातील मतदारांचे आभार मानतो, अभिनंदन करतो. अडीच वर्ष महायुतीने जे काम केले आहे त्या कामाला जनतेने प्राथमिकता दिली आहे. महायुतीच्या कार्यकर्त्यांनी खूप मोठे काम केले आहे, त्यांचे धन्यवाद. समाजातील प्रत्येक घटकाने महायुतीला भरभरून मतदान केलं आहे. आम्ही केलेल्या कामाची पोचपावती या निवडणुकीत जनतेने दिली. आता आमची जबाबदारी वाढली आहे. ठाण्यातील माझ्या मतदारसंघातील जनतेचे आभार, त्यांनी मला मतदान केले.
महाराष्ट्रातल्या मनापासून अभिनंदन करतो आणि माझ्या लाडक्या बहिणी त्यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो. लाडक्या बहिणींनी मोठ्या प्रमाणावर मतदान केलं.
अरे तू माझा मुंडका आवळला यार.
लाडक्या शेतकऱ्यांनी मतदान केलं आणि त्याचबरोबर लाडक्या माझ्या ज्येष्ठांनी मतदान केलं. समाजातल्या प्रत्येक घटकाने या ठिकाणी भरभरून महायुतीला मतदान केलं. गेले दोन अडीच वर्ष जे महायुतीने काम केलं त्या कामाची पोचपावती या निवडणुकीमध्ये जनतेने दिली आणि म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेला मी पुन्हा एकदा त्यांच्या मनापासून आभार मानतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो की पूर्णपणे जे काम आम्ही केलं अडीच वर्षामध्ये त्याचं मोजमाप, नोंदणी, नोंद आणि त्याची कामाची पोचपावती या महाराष्ट्रातल्या जनतेने आम्हाला दिलेली आहे. खरं म्हणजे आता आम्ही अडीच वर्षात जे काम केलं, आता पुढची पुढच्या कार्यकाळामध्ये आमची आणखी जबाबदारी वाढली आहे आणि म्हणून जनतेला त्रिवार वंदन करतो आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांना देखील महायुतीच्या मनापासून धन्यवाद देतो. महायुतीचे सर्व कार्यकर्ते मनापासून काम करत होते आणि म्हणूनच हा विजय एवढा मोठा विजय मिळतोय.
आमच्या माझे माणूस आहे ब-
मी माझ्या ठाणे मतदारसंघातल्या कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातल्या देखील मतदारांना धन्यवाद देतो की खूप मोठ्या लीडने, मार्जिनने त्यांनी मला विजयी करण्याचं काम करतायत आणि त्यामुळे मी पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा, मनापासून सगळ्यांचं, सर्व मतदारांचं मनापासून अभिनंदन.
Sir Hindi, sir Hindi.